नमस्कार मंडळी, तर आज आपण शिळ्या चपातीपासून चीज चपाती कटलेट करणार आहोत. तर बघा, कधीतरी आपल्याकडे जास्तीची चपाती होऊन जाते आणि मग त्या शिळ्या राहतात, मग शिळ्या चपात्या खायला नको म्हणतात. पण जर तुम्ही असे चीज चपाती कटलेट केलात तर कुणाला कळणारही नाही की हे शिळ्या चपातीपासून केलेत. तुमच्या शिळ्या चपात्या सुद्धा संपणार आणि मस्तपैकी एकदम टेस्टी असा नाश्ता होणार. आजपर्यंत तुम्ही कधीच खाल्ला नसेल एवढ्या भारी चवीचा हा नाश्ता होतो. हा झटकीपट होणारा नाश्ता अगदी दोन चमचे तेलामध्ये होतो. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आज माझ्याकडून जेवणामध्ये दोन चपात्या जास्तीच्या झाल्या, मग त्या शिल्लक राहिल्या. तर शिळ्या चपात्या खायला नको म्हणतात किंवा त्या थोड्याशा अशा कडकसर वातट होतात, मग त्या खाऊशी वाटत नाहीत. मग शिळ्या चपात्या आपण टाकून तरी देऊ शकत नाही, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. मग मी वेगवेगळे असे नाश्त्याचे प्रकार ट्राय करत राहते. तर म्हणलं आज ह्या शिळ्या चपातीपासून असा नाश्ता करूया जे की त्यांना समजणार सुद्धा नाही की हे शिळ्या चपातीपासून नाश्ता केलाय. शिळ्या चपात्या सुद्धा वाया जाणार नाही आणि मस्तपैकी असा नाश्ता होईल. तर इथं बघा काय करायचं आहे नेमकं आपल्याला. ज्या दोन चपात्या शिल्लक राहिल्या होत्या त्याचे तुकडे करून घेतले आणि मग मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याचा चुरा करून घेणार आहे. म्हणजे भरड रवा असा आपल्याला हा चपातीचा चुरा करून घ्यायचा आहे. चपातीचा तुकडा चपातीच्या डब्यामध्ये नेहमी थोडा तरी ठेवावा. बघू शकता इथं सगळे चपातीचे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून रवाळ असा चुरा करून घेतलेला आहे. पण हा चुरा करत असताना याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आपल्याला. तर आपण इथे एक मोठा बाउल घेतलेला आहे. केलेला चपातीचा चुरा आपण ह्या बाउलमध्ये घालणार आहोत. नंतर आपल्याला घालायचा भरपूर असा कांदा. तर एक वाटीभर बारीक चिरलेला कांदा घातला, एक वाटी खिसलेलं गाजर घालून घेतलं, एक हिरवी मिरची घालून घेतली, भरपूर अशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तर इथं मी थोडंच घालते, एक अर्धा चमच इतकं, कारण लहान मुलं खाणार आहेत म्हणून. नंतर आपल्याला पाव चमच इतकी हळद घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे उकडलेले बटाटे. तर इथं बघा चार बटाटे इथं मी उकडून ह्याची वरची सालं काढून घेतलेले आहेत. तर बटाटा आपल्याला एक एक करून म्हणजे थोडा थोडा घालायचा आहे, म्हणजे ह्याचं प्रमाण आपलं चुकणार नाही. तर बघा इथं मी गाजर आणि कांदा एवढंच घातलं. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या तुम्ही घातलात तरीसुद्धा चालेल. म्हणजे की कोबी बारीक चिरून, सिमला मिरची बारीक चिरून, म्हणजे आपला होणारा नाश्ता हेल्दीसुद्धा होईल आणि मुलं आवडीने सुद्धा खातील. उकडलेली दोन बटाटे कुस्करून घेतली. नंतर दोन चमचे इतकं तांदळाचं पीठ घातलं, म्हणजे की ह्याला छान अशी बाइंडिंग येईल आणि आपला होणारा नाश्ता हा कुरकुरीत होईल. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, आपल्याला हे असंच मळून घ्यायचं आहे. उकडलेला आपण बटाटा घातला आणि चवीप्रमाणे मीठ घातलं, त्याच्यामुळे ओलसरपणामध्येच आपल्याला हे मिश्रण मळून घ्यायचं आहे. तर आता मला जरा सुटसुटीत मिश्रण वाटतंय, मग याच्यामध्ये आणखीन एक उकडलेला बटाटा अशा प्रकारे कुस्करून घातला. तर एकूण इथं मी तीन उकडलेली बटाटे घातलेले आहेत. तुम्हाला एक एक करूनच असा बटाटा घालायचा आहे, कधी कमी सुद्धा लागू शकतो किंवा कधी जास्त सुद्धा लागू शकतो. तर बघा हे मिश्रण छान मळून जसं आपण चपातीचं पीठ मळतो तसं छान असा ह्याचा गोळा झालेला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण हे बाजूला ठेवूयात.
तर इथं बघा तीन चमचे इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालून स्लरी करून घ्यायची आहे, म्हणजे आपला होणारा नाश्ता हा कुरकुरीत होईल. तर मला आणखीन थोडंसं इथे घट्ट वाटतंय म्हणून थोडंसं पाणी घालूयात आणि ही स्लरी आपण पातळ करून घेणार आहोत. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर घेऊ शकता. तर बघू शकता इथं पातळसर स्लरी झालेली आहे. नंतर इथं बघा आहे ब्रेड क्रम, जे की आपल्याला कोटिंगसाठी हवंय. दोन ब्रेड हे मिक्सरला मी फिरवून घेतलेले आहेत. जर हे तुमच्याकडे ब्रेड नसतील तर तिथं तुम्ही रवा वापरला तरीसुद्धा चालेल. तर चला आता आपण कटलेट बनवायला घेऊया. तर बघा हे मिश्रण आपल्याला भिजत वगैरे ठेवायची गरज नाही. तर बघा छान असा आपण जसा पुरणपोळीला हुंडा करतो तसा करायचा आहे. नंतर इथं आहेत माझ्याकडे चीज क्यूब, तर छोटे छोटे असे मी क्यूब्स केलेले आहेत, तर ते ह्या हुंड्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत आणि हुंडा असा पॅक करून घ्यायचा आहे. मुलांना चीज हे खूप आवडतं म्हणून ह्याच्यामध्ये चीज घालून छान असा हा हुंडा करून असा आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे. बघा ह्याला कुठेही चीर जात नाही, जसा वडापावचा वडा असतो तशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचा आहे. तर हा आपला पहिला कटलेट तयार झालेला आहे. आता बाकीचा तुम्हाला आणखीन एक करून दाखवते अशाच प्रकारे. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही, पण तरीसुद्धा सांगते हे मिश्रण पातळसर झालं, बटाटा जास्त झाला तरच हे मिश्रण पातळसर होईल. मग ह्याच्यामध्ये तुम्ही दोन चम्मचभर इतकं तांदळाचं पीठ घालू शकता, म्हणजे छान अशी ह्या उंड्याला बाइंडिंग येईल. नाहीतर हे जर मिश्रण घट्ट झालं तर तुम्ही ह्याच्यामध्ये आणखीन एखादा उकडलेला बटाटा कुस्करून घाला किंवा खिसून बटाटे घातला तरीसुद्धा चालेल, म्हणजे छान अशी याला बाइंडिंग येईल. बघू शकता कुठेही चीर जात नाही. तर आपले इथं सगळे कटलेट बनून तयार झालेले आहेत. तर बघा दिसायला किती छान दिसतात. तर आता आपल्या इथं कोटिंगसाठी छान असे स्लरीसुद्धा तयार आहे आणि ब्रेड क्रमसुद्धा तयार आहे. ब्रेड क्रम जर नसेल तर तुम्ही इथे बारीक रवा वापरू शकता. तर ही वाटी आपल्याला ताटामध्ये एका कडेला ठेवायची आहे, म्हणजे खाली आपली जास्त अशी जागा खराब होत नाही. तर बघा जो जे आपण कटलेट केले ते आपल्याला ह्या स्लरीमध्ये बुडवून असे आपल्याला ह्या ब्रेड क्रममध्ये घोळून घ्यायचे आहेत. तर ह्या पद्धतीने, आणि मग आपल्याला गरम गरम तेलावरती सोडायचे आहेत. तर बाजूला इथं मी पॅन गरम करून दोन पळी इतकं तेल ह्याच्यामध्ये घालून गरम केलेलं आहे. हे कटलेट मी इथं शॅलो फ्राय करत आहे, तुम्ही डीप फ्राय करून घेतला तरी सुद्धा चालेल. तर आता आपल्याला हे कटलेट ना एकदम कुरकुरीत क्रिस्पी होसपर्यंत छान फ्राय असे करून घ्यायचे आहेत. इथं तुम्हाला आवाज माझा बदललेला दिसत असेल, कारण बदलत्या हवामानामुळे थोडीशी सर्दी असल्यामुळे घसा बसल्यामुळे आवाज तुम्हाला वेगळा येऊ शकतो.
आणि आपल्याला
दुसरी सुद्धा बाजू छान क्रिस्पी होसपर्यंत ही भाजून घ्यायची आहे. गॅस मात्र मिडी-, मीडियमच ठेवायचा. फॅ-, फास्ट गॅसवरती हे लगेच भाजले जातील, पण आतून मात्र कच्चे राहतील, त्याच्यामुळे ही काळजी नक्की घ्या. तर बघू शकता कलर किती छान आलेला आहे दोन्ही बाजूने, पण हे आतून मात्र कच्चे असतात, त्याच्यामुळे आपल्याला छान असे क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता आता तुम्हाला कलर चेंज झालेला दिसत असेल, अगदी कुरकुरीत क्रिस्पी असे होतात, त्यामुळे लगेच काढायची घाई करायची नाही, छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. बघा दोन्ही बाजू कशा लालसर कलर येऊसपर्यंत भाजलेले आहेत. आपल्याला जास्त करपवायचे सुद्धा नाहीत. छान क्रिस्पी कुरकुरीत होईसपर्यंत मात्र फ्राय करून घ्यायचे आहे. वाव, बघू शकता कलर किती छान आलेला आहे. आता बाकीचे जे कटलेट आहेत ते सुद्धा आपल्याला असेच फ्राय करून घ्यायचे आहेत. पण तुम्हाला विचारते, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून घ्या बघू, म्हणजे पुढील येणारे असे छान व्हिडिओ पाहायला भेटतील. तर आपले सगळे हे चीज चपाती कटलेट फ्राय करून झालेले आहेत. कलर बघू शकता किती छान आलेला आहे. आणि ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला मात्र अजिबात विसरू नका. आता हे खाण्यासाठी इथं मी हिरवी चटणी घेतले आणि सॉस घेतले. तुम्ही दहीसोबत, चटणीसोबत, कशासोबत तुम्हाला आवडतं त्याच्यासोबत खाऊ शकता. आणि आवाज ऐकला का, एकदम कुरकुरीत क्रिस्पी असे होतात हे कटलेट. खरंच तुम्ही एकदा थोड्या तरी क्वांटिटीमध्ये करून बघा. आणि चटणीसोबत नाही, तुम्ही नुसते असे जरी खाल्लात तरी सुद्धा खायला खूप भारी असे लागतात. बघू शकता आतून तुम्हाला मोडून दाखवले किती छान असे झालेले आहेत हे आपले कटलेट. कोणाला विश्वाससुद्धा बसणार नाही की हे शिळ्या चपातीपासून कटलेट केलेत. तुमच्या शिळ्या चपात्यासुद्धा वाया जाणार नाहीत आणि मस्त असा एकदम नाश्ता होईल. हा नाश्ता खाऊन घरातील सगळेच तुमची तारीफसुद्धा करतील आणि म्हणतील तो नाही का नाश्ता बनव म्हणून. तुम्ही आवर्जून चपात्या शिल्लक ठेवून हा नाश्ता बनवणार ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.